हाय फ्रेंड्स, तर चला आज मी बनवून दाखवत आहे तुम्हाला स्मॉल नोज पिन, म्हणजे छोट्या लहान मुलींसाठी नथ, एक छोटंसं फूल नथ टाईप, मी त्याला स्मॉल नोज पिन म्हणू शकता. चला तर बनवूया. त्यासाठी हे बघा, इथे मी व्हाईट मोती घेतलेले आहेत. तर हे व्हाईट मोती झिरो पॉईंट थ्रीचे वावेरमध्ये फिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, एक सहा ते सात मोती घेतलेले आहेत मी, कारण आपल्याला छोटंसंच स्मॉल नोज पिन बनवायचं आहे, त्यासाठी. ते व्यवस्थित असे मी फिक्स करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे माझे मोती वगैरे लावून परफेक्ट झालेले आहे. तर चला आता आपण शेप देऊन घेऊया. तर शेप देण्यासाठी मी इथे ना पेन्सिल घेतलेली आहे आणि पेन्सिलने ही नथ अशी म्हणजे प्रेस केलेली आहे त्याची दा दांडी, जेणेकरून त्याचा शेप गोल असा येतो. हे बघा, मी तर त्याला शेप पण देऊन घेते. हे बघा किती छान शेप आलेला आहे, बघा तुम्ही, खूप छान अशी दिसतीये. लहान मुलींसाठी बनवलेली नथ आहे. हे पहा किती छान असा शेप आलेला आहे त्याचा, खूप छान अशी दिसत आहे. कशी वाटली नथ? हे बघा किती छान दिसत आहे फोटो, खूप सुंदर अशी. कशी वाटली छोटीशी नथ नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद मैत्रिणींनो.